नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मंडळ आपलं आभारी आहे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपण काही कारणास्तव गावाकडे आलो आहे. तर मित्रांनो, आम्ही थोड्या बागेमध्ये काजू लावण्याचा प्लॅन केला आहे. तर ते काजू आता काजूची झाडं बघायसाठी आपण आता लांजामध्ये जात आहोत. मी आणि माझे काका आम्ही आता तिकडे जात आहोत. वाजले आहेत 8. जरा लवकरच जातो आहे कारण तो रस्ता वगैरे पण थोडा खराब आहे. तर पहिलं आता काकांच्या इथे जाऊ आणि मग तिथून काकांसोबत आपल्याला लांजामध्ये जायचं आहे. तर मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा. आपण भेटू थोड्याच वेळात. मित्रांनो, पाहू शकता आपण आता गाडी इथे ST डेपोमध्ये लावली आहे आणि आपण राजापूर डेपोमध्ये आलो आहे. राजापूर लांजा या गाडीने आपण आता लांजामध्ये जाणार आहोत. माझ्यासोबत एक काका, हे आहे आमचं राजापूरचा डेपो. 8:30ची आहे राजापूर लांजा. त्या गाडीने आपण आता लांजाला जात आहोत. मित्रांनो, थोडं प्लॅनमध्ये चेंज झालं आहे. ST थोडी लेट आहे, त्यामुळे रत्नागिरीपर्यंत जाणाऱ्या ज्या वडापच्या गाड्या आहेत त्या गाड्यांमधून पाहू शकता आपण आता लांजापर्यंत जात आहोत. हे बघा, अशा इथून राजापूर, लांजा, रत्नागिरी वडापच्या गाड्या आहेत. त्या गाडीतून आता आपण लांजापर्यंत जात आहोत. फायनली मित्रांनो, आता आपण लांजामध्ये आलो आहे. वाजले आहेत 9:45. रस्ते थोडे खराब असल्यामुळे थोडा वेळ लागला. प्रवीण पावसकर आपले मित्र यांना आपण आता बोलवलं आहे. त्यांच्यासोबत आपण पुढे नर्सरीच्या इकडे जाणार आहोत, कारण त्याची तिकडे थोडी ओळख आहे. पाहू शकता पाठीमागे इथे काका पण आमच्यासोबत आहे. हा आहे लांजा. ब्रिजचं काम चालू असल्यामुळे थोडं रस्ते खराब आहेत.
मित्रांनो, पाहू शकता आपण या ढेकणे नर्सरीमध्ये आता आलो आहोत. त्यांनी आपल्याला त्यांच्या नर्सरीमध्ये इकडे घेऊन आले. ही अशी यांची बाग आहे. फायनली आपण आता इथे पोचलो आहे. आता आपल्याला ते 10 झाडं दाखवण्यासाठी आतमध्ये घेऊन जात आहेत. चला तर मित्रांनो, वाजले आहेत 11:30. प्रवीण पावसकर वगैरे आला, त्याने त्यांच्याशी गाठभेट वगैरे करून दिली आणि आता आपण त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीतून इकडे या नर्सरीमध्ये आपण आता आलो आहोत. आपल्याला 7 नंबरचा काजू आणि 2 वर्ष झालेलं झाड असं आपल्याला आता घ्यायचे आहे. तुम्हाला मी आता ती रोपटी वगैरे कशी आहेत हे सर्व दाखवतो. पाहू शकता. ही आहेत काजूची रोपटी, पाहू शकता मित्रांनो. तर आपल्याला इथे निवडायचे आहेत आणि मग सिलेक्ट करून झाल्यानंतर आपल्याला गाडीमध्ये भरायचं आहे. बऱ्याच प्रकारची झाडं इथे अवेलेबल आहेत मित्रांनो. पाहू शकता, ही माड आहेत, काजू अलग अलग प्रकारमध्ये अवेलेबल आहेत. पाहू शकता मित्रांनो, ही आहेत 7 नंबरचा काजू झाड, हे 2 वर्षाचे आहेत.
त्यांना 175, 7 नंबर हां आणि 25 हापूस आणि रत्ना वगैरे काय.
इकडे आंब्याचे सुद्धा आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे इथे आता झाडं निवडणं चालू आहे. हे पूर्णपणे 7 नंबर, 9 नंबर या टाईपचे काजू झाडं आहेत, पाहू शकता. आता इथे आपली 7 नंबर काजू झाडं निवडणं चालू आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला जे योग्य वाटेल ते झाड तुम्ही निवडून तुम्ही इथलं घेऊ शकता. आणि आता सध्या इथून आपण या नर्सरीमधून बाहेर रस्त्यावरती काढणं काम चालू आहे. अशी इथे ही नर्सरी आहे. पाहू शकता मित्रांनो, झाडं निवडणं इथे चालू आहे.
आणि इकडे ह्या लेडीज घेऊन जात आहेत. आपल्याला जे योग्य वाटते झाड ते आपण आता जसं आहे काकांनी बघा निवड, तसं या नर्सरीतून निवडायचीत आपल्याला पाहिजे ते झाड आणि तिकडे रस्त्यावरती घेऊन जाणं चालू आहे. पाहू शकता आंब्याची पण झाडं आहेत, पाहू शकता इकडे ही जी काजूची झाडं आहेत ह्याच टाईपमधली आहेत. पावसाने थोडी मेहरबानी चांगली केली आहे. पाऊस पण आता थोडं कमी आहे, त्यामुळे आपल्याला इथे निवडणं सोपं जातं आहे, नाही तर आपल्याला काम करायला थोडं अवघड झालं असतं. चांगलं कडक ऊन पडलं आहे. अशी आहे काजूची शेती, पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता अशी इथे झाडं लावणं चालू आहे. थोड्याच वेळात इथे गाडी येईल, त्या गाडीत भरून आपल्याला ही झाडं सर्व घेऊन जायची आहे. मित्रांनो वाजला आहे 12:45. झाडं शोधून काढेपर्यंत 12:45 झाला आहे. थोड्या वेळात गाडी येईल आणि ती गाडी पुन्हा भरायला वेळ लागेल आणि मग तिथून भरून घेतल्यानंतर पुन्हा अर्धा तास आपल्याला आपल्या आपल्या बंगल्यामध्ये जायला लागेल. तर थोडा वेळ आपण आता इथे आराम करू. पूर्ण ही काजूचीच बाग आहे, त्यामुळे थंडावा आहे. पाहू शकता मित्रांनो, हे जे आपण अलग अलग जातीचे काजू घेतले. इकडे हे कलम आहे, हे पायरी कलम आहे, हे 7 नंबर काजू, त्याच्यानंतर तिकडे 9 नंबर काजू, त्याच्या पलीकडे काय हापूस आंबा. अशा प्रकारे इकडे वेगवेगळ्या व्हरायटीज घेतलेल्या आहेत, पाहू शकता
रेंज आहे पण कट होत आहे.
मित्रांनो. पाहू शकता इथे झाडं नेण्यासाठी गाडी बोलवली आहे आपण. थोड्याच वेळात इथे गाडी भरून आपण निघणार आहोत.
किती देऊया?
मित्रांनो पाहू शकता
हम्म.
इथे पूर्ण आता गाडी झाडाने भरून झालेली आहे. थोड्याच वेळात इथे आता आपण घरी जायला निघणार आहोत. चला मित्रांनो, आपण
डायरेक्ट बोर्डमध्ये मारा म्हणजे माहिती पडतं.
निघायचं आहे.
हां.